शांत आहे. हं? चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तिथे विवेका असणेच की. महाराज म्हणतात एकदम शांत, एकदम शांत. जगामध्ये काय चाललंय, काय चाललंय, काय. एका गावामध्ये सत्संग चालू होता, साधू बाबा बसलेले होते. अचानक धरणी कंप व्हायला लागला. हसणारे कीर्तन रोजच ऐकताय तुम्ही, कधीतरी चिंतन ऐका, शांत ऐका. सत्संग भरलेला होता मंडप असा. समजा बाबा बसलेले आहेत, असं ध्यान करा, बाबा आता बसलेले आहेत आणि चिंतन सांगतायत. अचानक धरणी कंप झाला, पळाले पळाले पळाले, सगळे पळाले, हो सगळे पळाले. कुणी म्हणलं माझी मुलं शाळेमध्ये आहे, कुणी म्हणलं नवरा ऑफिसमध्ये आहे, कुणी म्हणलं बायको बाजारात गेली आहे, माझं अमकं माझं तमकं, सगळे पळाले त्या धरणी कंपाला, त्या भूकंपाला घाबरून सगळे पळाले हॉलमधले. बाबा जागच्या जागेवर बसलेले आहेत, महाराज जागच्या जागेवर बसलेले आहेत. सगळे गेले, धरणी कंप शांत झाला, धरणी डोलायमान होत होती, हलत होती, शांत झाली. आणि अर्धा एक तासानंतर सगळे पुन्हा एकत्र झाले. का सत्संगानंतर खायचं होतं, तेवढं लय लक्षात राहतं लोकांच्या. लोक म्हणले जेवण बाकी आहे, घरी तर काही शिजवलं नाही. म्हणले आपण सगळे पळालो आणि बाबा कुठं पळून गेले कुणास ठाऊक, म्हणले ते तरी बघायला जाऊ. म्हणून सगळे पुन्हा एकत्र झाले आणि सत्संग भवनामध्ये आले. पाहिलं तर बाबा जिथे बसलेले होते तिथेच बसलेले आहेत. एका सज्जनानं विचारलं, बाबा धरणी कंप झाला, सगळे पळाले, तुम्ही नाही का पळालात? बाबांनी जे उत्तर दिलं ते मार्मिक होतं. बाबा म्हणले तुम्हीही पळालात आणि मीही पळालो, फरक एवढा आहे तुम्ही शरीरानं पळालात आणि मी भगवंताजवळ मनाने पळालो. देवा या जगाला वाचव, देवा सर्वे भवंतु सुखिनः म्हणून या संता अखंड बजाव. जगाच्या कल्याणा संतांची विभूती. संत शांत आहे, किती वर्णन करावं किती. संसारात कुणी एवढं शांत होत नाही. नवीन नगर लग्न झालेल्या मुलीला घरी आली ती पहिल्यांदा येते जातील आणि तिला लागल्या सगळ्या जणी विचारायला. पहिल्यांदा येते जातील आल्यावर सगळ्या विचारतात ना, सासर कसं बाई, सासर कसं, विचारता की नाही तुम्ही? सासर कसं विचारता ना. तशा सगळ्या जणी बसल्या आणि तिला लागल्या विचारायला, अगं सासर कसं, सासर कसं, सासर कसं. सासू विचारल्यावर ती म्हणली, सासू अगं आई माझी सासू अशी आहे, सासू आई तुझ्यात आणि तिच्यात काहीच फरक नाही. हे नवीन नवीनच असतं ना, कशा हसले बघा ना, नवीन नवीन. आई तुझ्यात आणि तिच्यात काहीच फरक नाही. सासरा पप्पा तुमच्यात आणि आमच्या मामांजीमध्ये काही फरक नाही, एवढा जीव लावतात, एवढा जीव लावतात, एवढा जीव लावतात. मग एकीनं विचारलं ननंद, ती म्हणले आई लवंगी मिरची पण ती जाईन लग्न करून. वर्णन कसं करावं? मग सगळ्या मैत्रिणीने एका आवाजात विचारलं, का गं सगळ्यांचं सांगितलं पण तुझे आहो कसे आहेत, अहो अहो कसे आहेत अहो? ती म्हणली हं त्यांचं काय सांगायचं, अगदी महादेवाच्या पुढचंच. आणि एवढे मंद आहेत का तुम्ही?
महादेवाच्या. आणि कोण असतं महादेवाच्या पुढं? मी कशाला म्हणू भाऊ, मला राहायचंय आजची रात्र इथं, तुमचं तुम्ही म्हणून घ्या. ही संसारातली वर्णन आहे, पण संतत्वाच्या बाबतीत ही वर्णनं खरी आहेत. शांत, दया, ममत्व, जगाच्या विषयी प्रेम.
संतताची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, हो दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
हा, संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याचे अंगी, असे विशाल हृदयाचे संत असतात. गुलाब बाबाप्रमाणे संत हे विशाल हृदयाचे जनसामान्याला अपराधासहित स्वीकारणारे आहेत. म्हणून या संता अखंड भजावे. कारण का, आपला एकदा संतांनी हात पकडला की देवापर्यंत नेल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून तेने भेटे देव आपे आप. आणि ते संत ज्याचं अखंड भजन करतात संप्रदायाच्या नियमाप्रमाणे त्याचं भजन करू. विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हा, वा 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 वा. तरी ते नाकातलं ऐकू येईल का यांना? सनई नाही? बर, ठीक आहे. वरती हात करा एकदा. बाबांचं आवडतं भजन करायचंय आपल्याला. संत गाडगे महाराज, संत तुकड्यादास महाराज आणि बाबांची मोठी परंपरा. भारत माता की, प्रभु रामचंद्र भगवान की हर हर
जय. महादेव
हर हर
महादेव
हर हर
महादेव.
वा, हा आनंद आहे कीर्तनातला. हम्म म्हणून या संता अखंड भजावे. संतत्वामुळे ही नामसाधना वाढते. साधूपाशी देव कामधंदा करी पितांबर धरी वरीचाया. साधूकडे जाऊन देवानं काम केली आहे, जनाबाईचं जातं ओढलंय, दळण के दळलंय, एवढंच नाही नाव धुऊ घातलंय. महाराज, या साधू संतांची सेवा करणारा भगवंत आहे. नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे देव इच्छी संत संग आमा जीवलग जन्मोजन्मी. एक थोडासा संकेत मला द्यायचा आहे आणि माझ्या सेवेला विराम द्यायचा आहे. तरुण वर्ग आहे, माता भगिनी आहे. आई बापावर प्रेम करा सांगणारे भरपूर आहेत, देशावर प्रेम करा सांगणारे भरपूर आहेत. काही काळ असा असतो की सांगणारे असतात, ऐकणारे नसतात. एक असा काळ असतो की ऐकणारे असतात, सांगणारे नसतात. आता सांगणारेही आहेत आणि ऐकणारेही आहेत, फक्त आचरणात आणणाऱ्याचाच अभाव आहे. कोण सांगतोय कोण सांगतोय, जे काही करत नाही तो सांगतो. गेमाय भू तुझे मी फिडीन पांगसारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. एवढं सोपं आहे का आई बापाची सेवा करणं? ते मला सांगायचं नाही. <clears throat> बावीस जानेवारीला राम मंदिरामध्ये स्थापना झाली. भारताचा तनु तरुण पुन्हा एकदा जागा झाला आणि कथा कीर्तनाच्या प्रवचनातून, प्रबोधनातून तरुण समाजाला, माझ्याकडे लक्ष द्या दोन मिनिटं, हा कोपरा तुमच्यासाठीच बोलतेय मी, तुमच्यासाठीच बोलतेय. ऐका, जागं व्हायचंय जागं. एक छोटासा रामायणातला संदर्भ मला सांगायचा आहे आणि माझ्या सेवेला विराम द्यायचा आहे. नीतिमत्ता कशी असावी, जग कसं आहे, आपले संस्कार कसे आहेत, मला काय सांगायचे थोडक्यातून समजून घ्या, फार काही विस्तार करायचा नाही. संतांचं ऐकायचं, संतांची सेवा करायची, या भूमीचं ऋण व्यक्त करायचं. भारत भूमीमध्ये आपण आलोय ना, हिचं ऋण व्यक्त करायचं. आणि ते ऋण तेव्हा व्यक्त होईल जेव्हा रामाचे संस्कार आपल्यामध्ये उतरतील, शिवछत्रपती शिवाजी महाराजाचे संस्कार आपल्यात उतरतील. वडूला आता पूर्ण बलिदान मास चालू आहे. आळंदीजवळ वडू हे गाव आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसाठी, ज्यांची कातडी लोंबली आपल्यासाठी, मराठ्याचा वाघ फक्त एका जातीपुरता मर्यादात नाही, समस्त महाराष्ट्राला आनंदित करण्यासाठी जीवाचं बलिदान केलं. प्रभू रामचंद्राचे संस्कार रुजण्यासाठी हे नामसप्ताह आहेत, माऊलींचे संस्कार रुजण्यासाठी आहे. रावणाजवळ काही कमी नव्हतं. प्रसंग ऐका, काही कमी नव्हतं रावणाजवळ. रावणाचं मरण जवळ आलं. विभीषणानं कानात जाऊन सांगितलं, नाभिकुंडामध्ये बाण मारला. रावण साधा नव्हता, रावणाकडे कोणत्याही बळाची कमतरता नव्हती. महिला मंडळ, सोन्या चांदी काशा पितळाची घरं होती लंकेमध्ये. संपत्तीनं भरभरून होता, ऐश्वर्यानं भरभरून होता. तपश्चर्येला बसला तर वर्षानुवर्ष रावण तपश्चर्येतून उठत नव्हता. रावणानं नुसता पाय आदळला तर कैलास पर्वत डगमगायला लागला. लोकांची इच्छा होती तांडव म्हणावं म्हणून.
जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, कलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिका. डमट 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 निनाद वड्डमर्वय चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव, चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव, चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव. पाय आदळला की कैलास पर्वत डगमगायचा. ताकद होती रावणातली. ग्रहांना आपण सगळे घाबरतो. शनी म्हटलं की अंगाला घाम फुटतो. रावणाची ताकद सांगू? रावणानं तो शनी टाचेखाली रगडला होता आणि बारा ग्रहांना, त्या ग्रहांना सगळ्या बंदिस्त करून टाकलेलं होतं. राशी चळचळ कापत होत्या रावणाला. रावण साधा नव्हता ओ, रावण साधा नव्हता. पण ज्या दिवशी धारातीर्थी कोसळला, डोळे उघडे आहेत, मंदोदरी समजावून सांगत होती. कोण आहे मंदोदरी? पंचकन्येमधली एक महान पतिव्रता. तिचं नाव जरी घेतलं तरी पतिव्रता धर्माची रक्षा होते, अशी मंदोदरी. ऐका, मंदोदरी रावणाजवळ आली. संकेत द्यायचा आहे, संदेश द्यायचा आहे मला, ऐका. रावणाजवळ आली आणि रावणाला म्हणते कशी, काय केलं हो हे, काय केलं तुम्ही, काय कमी होतं तुमच्याकडे? संपत्ती कमी नाही, सौंदर्य कमी नाही, तपश्चर्या कमी नाही, कशाची कमी नाही, पण सगळ्याचं बलिदान दिलं फक्त एका बाईसाठी. हे मंदोदरीचे शब्द आहेत अध्यात्म रामायणातले. एका बाईसाठी हे सगळं तुम्ही त्यागलं. तुम्हाला सांगू, मंदोदरी म्हणते, तुम्हाला सांगू, कुळ खानदानाच्या आणि सौंदर्याच्या बाबतीमध्ये सीतेपेक्षा मी दहा पटीनं सुंदर आहे. मंदोदरी म्हणते, कुळ खानदानाच्या बाबतीनं माझा बाप महापराक्रमी आहे. मंदोदरी म्हणते रावणाला, काय केलं एका बाईसाठी? रावण लाजला होता. रावण डोळ्यामध्ये डोळे घालत नव्हता मंदोदरीच्या. रावणाचे डोळे बंद झाले आणि कपाळावरचं कुंकू पुसलं. मंद्र अंधकार झाला आणि हळूवार पावलानं हळूहळू मंदोदरी एका दिशेकडे चालली. वानर सैनिक रस्त्यात बसलेले होते. प्रभू रामचंद्र एका कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत, अश्रू गाळतायत, कारण प्रभू रामचंद्रांना वाटतच नव्हतं युद्ध व्हावं म्हणून. रडायला लागले आहेत, कारण माझ्या युद्धापायी, सीतेपायी अनेक स्त्रिया विधवा झाल्या आहेत. याचा प्रतिशोध होता, डोळ्यामधून पाणी गळत होतं. आणि प्रभू रामचंद्र बसलेले होते. हळूवार पावल्यानं मंदोदरी तिकडे निघाली. सैनिकानं रस्ता अडवला. प्रतिपक्षाची, शत्रुपक्षाची स्त्री आहे, आम्ही जाऊ देणार नाही. म्हणले काही नाही, मला दोन शब्द बोलायचे, जाऊ द्या मला.
स्त्रीचा आवाज आला, लक्ष्मणाने संकेत केले, जाऊ द्या. हळूवार पावलांना निघाल्या. प्रभू रामचंद्र एवढे सौम्य आणि एवढे ओजस्वी तेजस्वी आहेत, एवढे पराक्रमी आहेत, त्यांना लगेच चाहूल लागली की कुणीतरी परस्त्री पाठीमागून येते आहे, कुणीतरी परस्त्री पाठीमागून येते आहे. अशी चाहूल लागल्याबरोबर अंग उघडं होतं, मांडीवर पितांबर ठेवलेला होता, घामाघूम अंग झालेलं होतं. तो मांडीवरचा पितांबर काढला आणि झटकून अंग झाकून घेतलं. मंदोदरी जाग्यावर थांबली. आणि मग मंदोदरीला बघितल्यानंतर तिरक्या नजरेने बघून रामचंद्र म्हणतात, देवी आपण कोण आहात? मी तीच अभागी आहे रामचंद्रा, मी तीच अभागी आहे की जिच्या नवऱ्याला तुम्ही आत्ताच वधित केलं. मी तीच अभागी मंदोदरी आहे. मग थांबलात का? तुम्हाला साष्टांग दंडवत आहे रामचंद्रा, साष्टांग दंडवत आहे. माझा नवरा मेला याच्यात मला दुःख नाही, पण भारतासारख्या भूमीला एक पराक्रमी आणि एक शुभ चिंतक राम मिळाला याचा मला गौरव आहे, याचा मला गौरव. रामचंद्र म्हटले, मंदोदरी तू असं का बोलतेस? मंदोदरीचं उत्तर ऐका. रामचंद्रा एक माझा पती आहे की एवढं बळ असताना एका स्त्रीसाठी सगळं काही त्याग करून देतो, आणि एक तुम्ही राम आहात की परस्त्रीची चाहूल लागताच अंग झाकून घेतलं. हा पराक्रम मला तुमच्यात दिसला, म्हणून सलाम आहे तुम्हाला, नमस्कार आहे, दंडवत आहे तुम्हाला. एक तुम्ही राम आहात. मी आनंदी आहे की भारतासारख्या भूमीला हा राम भेटला. आणि हीच रामाची गरज माझ्या बंधूंनो सध्या आहे. आज ॲडव्होकेट असतील, त्यांचा परिवार असेल, बाबांचे वंशज या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये असतील, त्यांचा एकच उद्देश आहे, अन्नदान करायचं. बाबांची आई अन्न मिळालं नाही म्हणून देह देहांत प्रायश्चित्त घेते. आम्हाला अन्नदान करायचं, गोरगरिबाची सेवा करायची आणि याबरोबर ज्ञानदान करायचं, म्हणून हा सगळा प्रपंच त्यांनी रचला. आणि त्याला साथ संगत माझ्या भावंडांची आहे, आमचे निलेशजी आहेत, आमचे आळंदीकर भावंड आहेत, सर्वच जण. म्हणून याचा एक मोठा प्रसाद म्हणजे विचारांचा प्रसाद हा जाता जाता शिदोरी रूपामध्ये आपल्यासोबत घेऊन जा. यथामती यथा अवकाश इथपर्यंत आलो. श्री स्वामी सागरानंद सरस्वती महाराज त्र्यंबकेश्वर आनंद आखाडा यांच्या कृपा आशीर्वादाने व्यासपीठ लाभलं. खरं तर बाबांना बघून मला स्वामीजींची आठवण आली. एकशे दोन वयापर्यंत जगले. स्वामीजी म्हणायचे, अभंग नुसता पाठ नसावा तर जीवनच अभंग होऊन जावं. ओवी नुसती पाठ नसावी, जीवन ओवी होऊन जावं, एक तरी ओवी अनुभवावी, असं स्वामीजींचं जीवन होतं. आणि त्याच मार्गावर आम्ही चाललोय. स्वामीजींचा आशीर्वाद पाठीशी आहे, परंबा भगवतीचा आशीर्वाद पाठीशी आहे. म्हणून सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामय सर्वे भद्रानुपश्यंती मा कश्चित् दुःख मापनुयात. आपण सर्व सुखी राहा, सर्वांना उदंड आयुष्य लाभो. माझ्या सर्व भावंडांना, व्यासपीठावरच्या या सर्व बालिकांना उदंड आयुष्य लाभो.